नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत किल्ले दातेगड बघण्यासाठी. दातेगडाला सुंदरगड असेही म्हणतात. दातेगड सुमारे पाटणपासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावर आहे. पाटण टोळेवाडी दातेगड हा रस्ता झाल्याने किल्ल्यावर जाणे अगदी सोपे झाले आहे.
आता आपण दृश्यात जी जागा बघत आहे तिथेच आपली दुचाकी किंवा चारचाकी गाडी लावावी व तिथून किल्ल्याच्या दिशेने चालायला सुरुवात करावी. अगदी 5 ते 10 मिनिटातच आपण किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोचतो. जर तुम्ही पावसाळ्यानंतर किल्ल्याला भेट देणार असाल तर आजूबाजूचा परिसर खूपच बघण्यासारखा आहे. सर्वीकडे हिरवळ पसरलेली असते व आजूबाजूला काही धबधबेसुद्धा चालू असतात. आता आपण इथनं उजवीकडची वाट पकडून थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी पोचणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याचे नाव सुंदरगड असे ठेवले. उजवीकडची वाट पकडून आता आपण थेट मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोचलेलो आहोत. मुख्य प्रवेशद्वाराच्या अलीकडे डाव्या बाजूला आपल्याला प्रथम ही कोरीव गुहा दिसून येते. आता याचा वापर त्या काळात कशासाठी केला गेला असावा हे मला नेमके सांगता येणार नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आत डोकावून बघताच थोडी पडझड झालेली दिसून येते, त्यामुळं ही गुहा कितपत आत मोठी आहे किंवा खाली खोल होती हे मला बाहेरून सांगता येणार नाही. ही गुहा बघून थोडे पुढे येताच आपल्याला डावीकडे मुख्य प्रवेशद्वार दिसून येते. मुख्य प्रवेशद्वारात आत शिरण्यासाठी आपल्याला जेमतेम 4 ते 5 पायऱ्यांचा वापर करावा लागतो. मुख्य प्रवेशद्वारातून आत येताच आपल्याला समोर जी मूर्ती दिसती ती आहे हनुमानाची. ही मूर्ती बघून अगदी मन प्रसन्न होते. मुख्य प्रवेशद्वारात आत प्रवेश करताच आपल्याला हे दिसून येते की हे संपूर्ण प्रवेशद्वार, देवड्या व या खिडक्या संपूर्ण दगडामध्ये कोरलेल्या आहेत. एकाच दगडामध्ये कातळात कोरलेले आहेत. कुठेही दगडजोडाचा वापर केला गेला नाही. डावीकडे बघताय ती आहे हनुमानाची मूर्ती. ही सुद्धा याच दगडांमध्ये कोरलेली आहे. अजून डावीकडे बघताच आपल्याला सुंदर गणेशाची मूर्ती दिसून येते. ही सुद्धा एका दगडामध्येच कोरलेली आहे. कुठेही दगडांचा वापर केला गेलेला नाही. डावीकडे ज्या पायऱ्या बघताय त्यासुद्धा कातळात कोरलेल्या आहेत. कातळातल्या कोरीव पायऱ्या चढण्याआधी डाव्या बाजूला आपल्याला लगेचच एक छोटीशी खोली दिसून येते. ही सुद्धा दगडात कोरलेली आहे. आता आपण ही खोली बघून व मुख्य प्रवेशद्वार बघून याच कातळातल्या पायऱ्यांचा वापर करून किल्ल्याच्या वरच्या भागात आपण पोचणार आहोत आणि सुंदर कातळात कोरलेली विहीर बघणार आहोत. याच कातळातल्या पायऱ्या चढून आता आपण मुख्य किल्ल्यावर येऊन पोचतो. वरती येताच डाव्या बाजूला वळावे. डाव्या बाजूला येताच आपल्याला ही तलवार आकाराची सुंदर कातळात कोरलेली विहीर दिसून येते.
काहीच पायऱ्या उतरून आपण खाली चालायला लागतो. या पायऱ्यासुद्धा कातळात कोरलेल्या आहेत. खालती जाताच आपल्याला गारवा जाणवायला लागतो. आत जाताच आपल्याला प्रथम एक सुंदर शिवलिंग दिसणार आहे. आता आपण आहोत शंकराच्या मंदिरासमोर. शंकराच्या मंदिराच्या आतमध्ये एक शिवलिंग आहे व त्याच्या बाहेरच्या बाजूस एक छोटा नंदीसुद्धा आहे. याच कातळातल्या पायऱ्या उतरून आपल्याला या मंदिरापाशी येता येते. पायऱ्यांची थोडीशी झीज झालेली आहे व डाव्या बाजूस बघताच आपल्याला मंदिर दिसून येते व समोर बघताच आपल्याला पाणी साठा दिसून येतो. आता याला तलवाराच्या आकाराची विहीर का म्हणतात हे मी तुम्हाला पुढे लगेचच सांगणार आहे. प्रथम आपण मंदिरातून दर्शन घेऊयात. तलवारीच्या आकाराची विहीर या किल्ल्याचे मुख्य आकर्षण आहे. जर तुम्ही दृश्यात बघत असाल तर तुम्हाला नक्की कळून येईल की या विहिरीचा आकार तलवारीसारखा आहे व मागं मूठसुद्धा आहे, त्यामुळं याचा आकार हुबेहूब तलवारीसारखा दिसून येतो. आतमध्ये बराचसा गारवा आहे. जर तुम्ही उन्हाळ्यात जरी आला तरी तुम्हाला इथे आतमध्ये थंड वातावरण मिळून जाईल. तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण का पुढे मी तुम्हाला ड्रोननी काढलेले व्हिडिओ दाखवणार आहे.